अंतर्गत गटबाजीमुळे कोकणातल्या शिवसेनेत सुरू झालेला राजकीय दशावतार चांगला शिगेला पोचलाय. रामदास कदम यांनी दापोली तालुक्यातली शिवसेना संपवायची सुपारी घेतल्याचा आरोप शिवसेनेचे माजी आमदार सूर्यकांत दळवी यांनी केलाय. रामदास कदम निष्ठावंतांना डावलून बंडखोरांना पाठीशी घालत असल्याचं सूर्यकांत दळवी म्हणाले. रत्नागिरीमध्ये झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. आता रामदास कदम आणि सूर्यकांत दळवी यांच्यातल्या गटबाजीला चाप लावण्याचं मोठं आव्हान पक्षश्रेष्ठींसमोर असणार आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवड निवडणुकीमध्ये उमेदवार देताना सुद्धा निष्ठावंतांना डावलले, बंडखोरांना उमेदवाऱ्या दिल्यात आणि तालुक्याचे संघटनेच्या पदं पदंसुद्धा देताना निष्ठावंत आणि चांगली काम करत असताना सुद्धा त्यांना बाजूला करून बंडखोरांनाच पदं दिलेली आहेत. ठाम मत माझं असं आहे की रामदास कदम दापोली तालुक्याची शिवसेना संपवण्याची सुपारी घेतलेली आहे, हे त्यांच्या डोक्यावर पाप राहतील आणि यांना बाळासाहेब कधीच माफ करणार नाही.